साहेब, काय नाव आपलं?
नमस्ते सर. मी उत्तम देवराम आयदंडे, सत्यशोधक बहुजन आघाडीचा तालुका अध्यक्ष, जुन्नर तालुका.
आत्ता आपण जुन्नर शहरात तहसील आवाराच्या पुढे आहात, उपोषण करायला बसलेले आहेत. काय कारण आहे?
सर, माझ्या मागण्या आहेत, प्रमुख मागण्या, आमच्या पेमदाराच्या सरपंचबाईंनी मला ग्रामपंचायतमधून हाकलून दिल्याच्या संदर्भातली व्हिडिओ पण आलेला होता आणि मला जातीवाचक शिवीगाळ वगैरे झालेली, त्या ठिकाणी माझी मानहानी केली आणि खोटे नाटे आरोप केल्याच्या संदर्भातली मी तक्रार दिली होती.
काय खोटे नाटे आरोप केले ते?
का हा लोकांना ब्लॅकमेलिंग करतो, लोकांकडून पैसे खंडणी वगैरे वसूल करतो, अशा संदर्भात त्यांनी पुरावे म्हणजे त्यांना वाटलं होतं का
आता त्यांनी तुम्हाला जातीवाचक शिवी दिली, पण का दिली, काय कारण काय होतं?
तर मी अभ्यासिकेच्या संदर्भातली मागणी केली होती. 6 महिन्यापूर्वी, 1 वर्षापूर्वी अभ्यासिकेची मागणी केली होती दलित वस्तीमध्ये. तर ती मी प्रशासनाला BDO साहेबांकडून CO साहेबांकडे गेली, ती मंजूर करून आणली आणि यांनी 6 महिन्यापूर्वी ती घेऊन गेले होते पंचायत समितीमधून परस्पर, म्हणजे आमच्या वस्तीला डावलून ती डायरेक्ट वस्तू त्यांनी गायब केलेल्या होत्या.
हां, हां.
त्या संदर्भात उच्चस्तरीय चौकशी लावली, त्या अनुषंगाने तिथं विस्तार अधिकारी आलेले होते चौकशीला.
प्रेमदारा गावच्या ग्रामपंचायतीत भरपूर मोठा भ्रष्टाचार आणि गैरकारभार चालतो अशी आपली एक तक्रार होती, ती काय तक्रार आहे नक्की?
हो सर, 15 वित्त आयोग, 14 वित्त आयोग, 13 वित्त आयोग, त्या वित्त आयोगांची म्हणजे गेले 5 वर्षामध्ये भरपूर त्यांनी असा अपहार केलेला आहे. त्या संदर्भातले मला मी माहिती मागवली, पण कुठल्या प्रकारची ती माहिती द्यायला टाळटाळ करतात मला.
ते प्रेमदारा गावच्या हद्दीत एक कला केंद्र पण सुरू होणार आहे, यावर आपलं काय म्हणणं?
सर, त्या कला केंद्राच्या संदर्भात आहे ना, आता मी ज्यावेळेस मी निवेदनात त्यांनी मी मुद्दा मांडला होता, ते पाहिलं, त्याचे परमिशन वगैरे मी पाहिल्या, तर त्याच्यामध्ये त्यांनी 13 नाही 23 प्रकारच्या परमिशन घेतलेले आहेत. त्याबद्दल मी आता जास्त काही बोलू शकत नाही, तो प्रशासनाचा विषय आहे.
अच्छा, पण आपण जी प्रेमदारा गावात राहता बरोबर, आता त्या ग्रामपंचायतीमध्ये जेव्हा NOC दिली तेव्हा ग्रामसभेत दिली ते कला केंद्राला का परस्पर दिली?
तर त्या संदर्भात मी मागणी केलेली निवेदन याच्यामध्ये माहितीच्या अधिकाराखाली, ती आज तागायत मला काही मिळालेली नाही सर.
हां, नाही, पण आपण ग्रामसभेला उपस्थित होते का?
हो, ग्रामसभेला आजपर्यंत त्या संदर्भात काही तसा विषय झालेला नाही विषय.
मग तिथं काय असा विषय झाला का? आता जे तिथं ते कला केंद्र उभारणार आहेत ते मुसळे म्हणून कोण व्यक्ती आहेत, ते महिला, ते मुसळे जी महिला आहेत त्यांचं आणि तुमचं काय पर्सनल वाद?
पर्सनल वाद काहीच नाही त्यांचं, मान त्यांचं तर काही आजपर्यंत आज तागायत संभाषण नाही झालेलं.
जर का त्यांनी सगळ्या परवानग्या घेतल्या असतील तर ते कला केंद्र आपण उभं राहून देणार?
आता परवानगी जर घेतली असेल तर मग मी एक कार्यकर्ता म्हणून काय त्यांना विरोध करणार आहे? त्यांनी जर प्रशासनाच्या
नाही, तिथं स्थानिक लोकांमध्ये अशी चर्चा आहे की त्याच्यामुळे लोक इथं अय्याश होतील, दारूचं जास्त हे प्रमाण वाढेल, गावातली सुव्यवस्था बिघडल, याबद्दल आपलं काय मत आहे?
आता त्या संदर्भात आता मी पण जातीय कलाकार आहे.
हां
मी माझा स्वतःचा बँजो आहे. मी कलाकार म्हणजे माझा पारंपरिक व्यवसाय आहे.
हां,
मी स्वतः माझे आईवडील कलाकारच आहे, त्याच्यामुळे कलेला मी वाव देणारच त्या संदर्भात.
म्हणजे आपलं म्हणणं आहे कला केंद्र व्हावं,
नाही, कला केंद्र होण्याच्या संदर्भात माझे कुठल्या प्रकारची हरकत नाही त्यांना.
हरकत नाही. मग आपली हरकत फक्त ग्रामपंचायतीचा गैरकारभार.
गैरकारभार.
मग हा गैरकारभार आता आपण त्या गैरकारभारावर येऊ, कोण करते?
आता सरपंच, उपसरपंच आणि ग्रामसेवक.
सरपंचांचं नाव काय?
जयश्री पाटीलभाऊ गाडेकर म्हणून सरपंच आहेत आमचे पेमदराचे, आणि बाळासाहेब सदाशिव दात्ते म्हणून उपसरपंच आहेत.
हां, यांनीच आपल्याला शिवीगाळ केली.
हो.
मग ही शिवीगाळ करताना आपलं तेव्हा कोण नव्हतं कधी इथं आजूबाजूला?
तिथं आजूबाजूला आता कसं झालं, मला त्या आतल्या ऑफिसमध्ये घेऊन गेले होते. तिथं त्यांनी ते शूटिंग आहे बाहेरून नेताना धक्काबुक्की केलेली. त्या PCला मी हात लावायला गेलो, तो कॉम्प्युटर PC number पाहायला गेलो, त्यावेळेस मला हाकलून दिलं की अजिबात हातबीत लावू नको.
हां,
ते व्हिडिओ शूटिंगमध्ये माझ्या पोराला.
पण ते तर जनतेसाठीच केलेलं आहे ना PC तो.
हो सर,
मग जनतेने हात लावला तर काय फरक पडतो?
मग तेच झालं ना. त्यांनी कोणत्या उद्देशाने म्हणजे मला काय त्यांचा हेतू होता मला काय कळालं नाही सर.
हे आपल्याबरोबरच होतं का इतरांबरोबरही होतं?
इतरांबरोबर पण झालेले अशा एक कर्मचारी महिला म्हणून आमची दलित मागासवर्गीय महिला आहे, तिथं कर्मचारी सुमन बाबुराव आलाट म्हणून, तिला सुद्धा एका ती पदावरती शिपाई कर्मचारी म्हणून त्या संदर्भात सुद्धा तिला रडण्याची प्रवृत्ती त्यावेळेस आली होती.
हां, काय नाव त्यांचं? हां हां,
तिला का तिला तिच्यावरती इतकं इरिटेट करत होते का तू राजीनामा दे, राजीनामा दिल्यानंतर आम्हाला लिहून दे का मी तुझ्या निम्मा पगार हा एक नवीन कर्मचारी ठेवणार त्याला देण्याच्या संदर्भात असं आम्हाला लिहून दे.
अच्छा. नाही, एवढं सगळं जर का ग्रामपंचायतीतले सरपंच आणि उपसरपंचही करतायत, मग आपण या विरोधात पोलीस स्टेशनला किंवा BDOकडे तक्रार का नाही केली?
सर, मी आजपर्यंत गेले 5 वर्ष आले संघर्षच करतोय, त्या संदर्भात वारंवार तक्रारी करतोय. त्या अनुषंगाने त्या तक्रारी
मग तक्रारी कुठे केली? पोलीस स्टेशनला केली का आपण?
पोलीस स्टेशनला पण निवेदनाच्या अनुषंगाने केल्यात. त्याच्यानंतर पंचायत समिती BDOला केली, COला केली, त्याच्यानंतर गट विकास अधिकाऱ्यांना केली आणि मंत्रालयापर्यंत मी पाठपुरावा केला.
मग तिकडून काय रिप्लाय काय आला?
तिकडनं पत्रावर होतो, ग्रामपंचायतमध्ये होतो, तिथं मासिक मिटिंग घेतात आणि काही पत्र तयार करतात, मला पाठवून देतात पोस्टाने, विषय स्टॉप होतो त्यांचा.
मग त्यांनी पाठवलेली पत्र आपल्याला मान्य होतात का की बाबा हे असं?
नाही ना सर, माझ्या अन्याय होईल अशीच पत्र तयार करतात ती मासिक मिटिंगमध्ये. माझे कुठल्या प्रकारचा आमचा एक दलित मागासवर्गीय एकही सदस्य नसल्यामुळे त्यांची लॉबी सगळी हेच
म्हणजे जाणीवपूर्वक जातीवाद केला जातो.
जातीवाद केला जातो सर.
मग याच्यावर आपण एकटेच का आवाज उचलतात, बाकीचे का नाही उचलत?
सर आता आमची सगळी जनता पण आता काय झालं, आज सगळे येणारच होते, परंतु मला उशीर आला, तर उद्या सकाळी सगळी जनता येईल, आदिवासी जनता, मागासवर्गीय हे आल्हाट साहेब त्यांच्या आईवरती पण अन्याय झाला होता, त्या संदर्भातले ते सगळे कार्यकर्ते.
हां, अच्छा, हां, त्यांचंही म्हणणं घेऊ. पण आत्ता एवढं सगळं होतंय, इतक्या वर्षापासून होतंय, मग अचानक आत्ताच का?
नाही सर, आम्ही गेल्या वर्षी पण बसलो होतो, त्यावेळेस आशाताईंनी उपोषण माझं सोडवलं होतं.
हां,
13 मुद्द्याच्या अनुषंगाने आजपर्यंत आज तागायत कुठल्या प्रकारची कारवाई नाही झाली सर.
मग तुम्ही या संदर्भात आशाताईंना तरी सांगितलं का की बाबा ताई तुम्ही सांगितलं होतं की असं असं हे सगळं होईल, त्याचं काही झालं नाही.
मग आशाताईंना मी आता निवेदनाच्या अनुषंगाने काही कळवलेलं नाही, त्यावेळेस मी पाठवलं होतं आणि आता थोडं अचानक हे नियोजन केल्यामुळे 15 दिवसात ताईंना मी
मग आता आपली मागणी काय?
आता मागणी काय सर, 13 वित्त आयोग, 14 वित्त आयोग आणि 15 वित्त आयोग, आता 16वा तर काय अजून आलेलं नाही, परंतु ह्याची चौकशी, सखोल चौकशी उच्चस्तरीय झाली पाहिजे.
हां,
त्याच्यानंतर अनुसूचित जाती जमातीच्या सामाजिक प्रयोजनासाठी त्या ठिकाणी 40 गुंठ जागा ही मुख्य कार्यकारी सीओच्या नावाने होण्याबाबतची माझी मागणी आहे. तिथं दफनभूमी आदिवासी ठाकर समाजासाठी ती दफनभूमी होणे अपेक्षित आहे. त्या ठिकाणी रस्ते होणे अपेक्षित आहे, व्यायामशाळा आणि समाज मंदिरांसंदर्भात.
आता ह्या आपल्या मागण्या आहेत. माजी आमदार अतुल बेनके व आत्ताचे आमदार शरददादा सोनवणे यांना आपण काही कळवलंय का, किंवा यांच्याकडे आपण मागण्या मांडल्या का की बाबा हे आता ते लोकप्रतिनिधी आहेत?
गेले मी 5 वर्ष आले त्यांना पाठपुरावा करतोय, पण ह्या संदर्भातले मी वारंवार मी अर्ज दिलेले आहे सर, का बुवा आपल्याला समाज मंदिर पाहिजे, दलित वस्तीमध्ये अशा अशा प्रकारच्या वस्तू पाहिजे म्हणून मी अर्ज देतच आलेलो.
आता हे सगळं झालं, आपल्या मागण्या झाल्या, पण जर का आता ह्या ग्रामपंचायतीने किंवा वरिष्ठांनी मागणी मान्यच नाही केलं तर आपली पुढची भूमिका काय राहणार?
आता पुढची भूमिका म्हणजे जोपर्यंत मला न्याय मिळत नाही तोपर्यंत अन्नत्याग आमरण उपोषण करण्याचा मी निर्णयच घेतलेला आहे. मी आता मी समाजासाठी आज गेले 10 वर्ष मी संघर्षच करतोय, समाजात अडीअडचणी मी सोडवण्याचा प्रयत्नच करतोय कार्यकर्ता या नात्याने.
परत कोणतरी येईल म्हणाल आता बाबा थोडा वेळ थांबा, मग पाहू, सोडून द्या उपोषण, मग काय करणार?
नाही ना सर, मी ठोस असं आज कारवाई झाल्याशिवाय मी निर्णय काही घेत नाही आज, हा घेणार नाही आज.
घेणार नाही, अन्नत्याग करूनच तर.
हो, उपोषण करणारच त्या ठिकाणी. म्हणजे मला जी अभ्यासिका आहे, अभ्यासिका आपली दलित वस्तीमध्ये ती बसवणे अपेक्षितच आहे. ती आमची आतापर्यंत त्यांनी जे दलित वस्तीचे रस्ते असू, समाज मंदिर असू, ती सवर्ण जातीच्या म्हणजे त्यांच्या सामाजिक प्रयोजनासाठी तिथं मारुतीचं मंदिर त्या ठिकाणी ती बनवण्यात आलेली आहे.
अच्छा, मग आपल्यासाठी काहीच नाही.
काहीच नाही. म्हणजे आम्हाला त्या ठिकाणी ती वस्तू आम्हाला आज तागायत कोणत्याच योजनांचा लाभ दिला जात.
पण असं का करतायत ते, काय कारण काय
आता काय आलं माहिती का, ग्रामपंचायत बॉडी पूर्ण लॉबी त्यांची, 9चे 9 सदस्य त्यांचे, जे
त्यांची म्हणजे?
सरपंच आणि उपसरपंचाचे,
अच्छा, त्याच्यामुळे
त्यांना मी इलेक्शन वगैरे मी गेले 10 वर्ष आलं मी त्यांच्या विरोधात पॅनल उभं करत असतो, त्याच्या मनात राग असणारच त्यांच्या.
मग आपला कोणीच उमेदवार निवडून नाही आला.
आजपर्यंत आज तागायत आलेलं नाही. गेले 30 वर्षापासून मी संघर्ष करतोय.
मग असं नाही का वाटत की बाबा जनता पूर्णतः त्यांच्यासोबत आहे, ते जे करतायत ते योग्य आहे?
जनता आता सोबत म्हणजे काय आलं माहिती का, जी लॉबी समजा आमच्या आता आदिवासी जनता आहे, इलेक्शन आलं का फक्त आमचा वापर करून घ्यायचा, हेच आजपर्यंत झालेलं आहे म्हणून.
नाही, आपण पण उभे राहिले किंवा आपणही पॅनल उभा केला ना, मग अपयश आलं त्याच्यात.
हो, अपयश आलेलं आहे.
मग जनता त्यांच्यासोबत गेली असं वाटतं ना, त्याच्यातून अर्थ निघतो.
हो हो सर,
म्हणूनच म्हणलं ना की मग जनतेला हे मान्य असताना आपण एकटाच संघर्ष करून काय फायदा?
तेच कळालं नाही मला आजपर्यंत. आज मी आजपर्यंत प्रशासनात वारंवार मी तक्रारी अर्ज करतोय.
आत्ता हे आपण जे समाजासाठी करताय, मग समाजातून आपण सांगितलं का समाजाला की बाबा मी उपोषण करतो, मी हे समाजासाठी करतोय, मला पाठिंबा मिळावा?
हो, सांगितलेले सर.
मग समाजातून काय उत्तर आलंय?
तालुक्यामध्ये समाजातून आता जाहीर पाठिंब्या संदर्भातले काही आश्वासन दिलेले आहेत व्हॉट्सअप, फेसबुकद्वारे. त्याच्यानंतर आता स्वतः येऊन काही जण गेले, पाठिंबा देऊन गेलेले.
अच्छा, मग आता हे उपोषण चालूच राहणार जोपर्यंत मागण्या मान्य होणार नाही तोपर्यंत.
हो, उपोषण चालू करा.
धन्यवाद साहेब.